डन. चला परत नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं एकदा सहर्ष स्वागत करतोय. 30 मिनिटं आधी आपण भेटलो होतो, परत आपण भेटणार आहे, परत आपण अजून भेटणार आहे. ठीक आहे, आता सगळ्याचं आता आपण बँड वाजूनच टाकायचा, काय ठेवायचं आता आहे ना, कारण की यस विद्यार्थ्यांचं हित हे माझे सगळ्यात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात प्रायोरिटेबल. ओके, ज्याला मी सगळ्यात पहिले जर कोणाला प्रायोरिटी देणार माझ्या आयुष्यात तर ते विद्यार्थीच असणार आहे पूर्ण महाराष्ट्रातले. ओके, बाकी कोणीच नाही. ओके, कोणीच नाही, कोणीच नाही म्हणजे कोणीच नाही, फक्त आणि फक्त विद्यार्थी, that's it. Okay, आणि हे ऑलरेडी सगळ्यांना माहीत आहे, जे लोक माझ्याशी करस्पॉन्डिंगमध्ये आहे, ओके, माझ्यासोबत याचं माझी फॅमिली असेल, सगळ्यांना असेल, त्यांना सगळ्यांना माहीत आहे. हे पोट्टं फक्त आणि फक्त नेहमी सुट्टीवर असो का कायच्यावर बी असो, कायच्यावर असो, स्टुडंट, विद्यार्थी, विद्यार्थी, विद्यार्थी. ओके, आणि मी अशीच जिंदगी मला जगायला आवडणार, अशी जिंदगी मला जगायची सुद्धा आहे. ओके, चालतंय. अजून तुमच्यासाठी एक व्हिडिओ आहे यानंतर, कारण की तुमच्या ज्या पेंडिंग एक्झाम आहे. ओके, आपण आता अपकमिंग एक्झामसाठी तर सगळं काही काय ॲक्टिव्हिटी सुरू ऑलरेडी केली आहे, पण <coughs> पेंडिंग एक्झामसाठी सुद्धा आपल्याला काही ॲक्टिव्हिटी करायची आहे, ज्याची सुरुवात आजपासून मी करणार आहे. त्याच्यामध्ये PMC, MIDC, CIDCO आणि ऑल ज्या एक्झाम तुमच्या अजूनही व्हायच्या आहे, या सगळ्या एक्झाम तुमच्या होणार म्हणजे होणार, आणि त्यासाठी मी आजपासून आपला कार्यक्रम सुरू करणार. ओके, चालते. आता बघूया आपण ऑब्जेक्शन ऑल शिफ्टमध्ये आतापर्यंत जे काही मला क्वेश्चन्स आले ते मी घेतले. That is part 1. हे कोणता आपला हा पार्ट 1 आहे. उरलेले आणखी जे काही क्वेश्चन असतील हे आपण पार्ट 2 मध्ये म्हणजे इव्हिनिंगला घेऊया. ठीक आहे, आता जेवढे क्वेश्चन आले आहेत तेवढे आधी डिस्कस करतो आणि त्यानंतर भरपूर चुका आहे, टेन्शन घेऊ नका, भरपूर चुका आहे TCSच्या आन्सर कीमध्ये. ओके, त्यातले जे क्वेश्चन ऑलरेडी आलेले आहे, ओके, आणि काही क्वेश्चन अजूनही येत आहे, <coughs> जे पेंडिंग क्वेश्चन येत आहे ते पार्ट 2 ला इव्हिनिंगमध्ये घेणार. आता पार्ट 1चा कार्यक्रम मी सुरू करतो. कशा कशामध्ये आपण ऑब्जेक्शन घेणार, ज्यावेळेस आपण ऑब्जेक्शन विंडो ओपन होणार, मी आपल्या telegram channel वरती विथ प्रूफ सगळे जे आता मी फक्त एक्सप्लेन करतो इथे. ओके, याच्यानंतर यूट्यूब टेलिग्रामवरती मी टेलिग्रामच्या चॅनलवरती विथ प्रूफ सगळे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला सबमिट करावं लागतात की या क्वेश्चनचं हे आन्सर असायला पाहिजे, ते मी आपल्या टेलिग्रामवरती टाकेल. सगळ्यांनी इथून उचलायचं आणि ऑब्जेक्शन फॉर्ममध्ये फिल करून द्यायचं, विषय संपला. जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ऑब्जेक्शन लिंक केव्हा ओपन होईल का माहीत, काढते का बी नाही काढत, त्यांनी दिसेना बाई पोईच्या आईला जेवढे बरोबर नाही केले तेवढे चुकीचं उत्तर दिले आपण, बरोबर आहे. ऑब्जेक्शन काढते का डायरेक्ट आन्सर की डिलीट करते का माहीत. ओके, असे होऊ शकते, पाहू आता काय होतं, पण ऑब्जेक्शन विंडो ओपन होणार. ओके, सगळ्यात पहिला प्रश्न, आपण डिस्कस करूया. येस, पहिली गोष्ट तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपलं युट्यूब चॅनल. सगळ्यांनी पटापट बे ठोका सबस्क्राईबचे बटन. ओके, पटकन सबस्क्राईब करा the infinity अकॅडमीचं YouTube channel. Okay, fastest growing India YouTube channel आपलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचं सगळ्यात फास्ट ग्रो झालेलं channel, that is the Infinity. सगळ्यांनी पटकन <coughs> सबस्क्राईब करायचं आहे. पहिला क्वेश्चन जो होता, आता तुम्हाला इथे क्वेश्चन दिसणार नाही, थोडा ब्लर दिसेल, कारण की तुम्हीच पाठवले स्क्रीनशॉट आहे, परत ते स्क्रीनशॉट घेऊन आम्ही पेस्ट केले. ओके, इथे सो हा तुम्हाला क्वेश्चन दिसणार नाही, मी तुम्हाला रीड आउट करून दाखवतो, डायरेक्ट ऑप्शन देतो, डायरेक्ट आन्सर सांगतो. Okay, a cantilever beam is fix at one end and free at another end, carried uniformly distributed load over a kilo newton per meter at their entire length is L and bending moment at a distance x from the meter from a fixed end. कुठल्याही एखाद्या फिक्स पॉईंटवरून जर तुम्ही एखाद्या पॉईंटवरून बेंडिंग मोमेंट कॅल्क्युलेट करत असता, ओके, त्याच्याकडे आपला फॉर्म्युला डायरेक्टली असतो that moment about any x, x म्हणजे काय, कुठल्याही एका डिस्टन्सवरून, that is W into L minus x square divided by 2. अशा प्रकारचा कुठलाही ऑप्शन तुमच्या या चारही ऑप्शनमध्ये दिलेला नाही. ओके, तर I thought याचं ऑप्शन 4 पर्यंत ते जाऊ शकतात, पण इथे पण एल जर त्यांनी करस्पॉन्ड केलं नाही, याचा आन्सर 4 असायला पाहिजे होतं, त्यांनी किती दिलाय, 1 काहीतरी आन्सर दिलेला आहे. ओके, तर हा पहिला प्रश्न असणार आहे तुमचा ऑब्जेक्शनचा. याच्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना, ओके, ज्या विद्यार्थ्यांनी कोणताही आन्सर केलं असेल सगळ्या विद्यार्थ्यांना फ्री मार्क भेटणार, 2 मार्क सगळ्यांना याच्यावरती भेटणार आहे. ओके, 2 मार्क याच्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना भेटणार आहेत. हा पहिला क्वेश्चन. इथून तुमचे ज्या शिफ्टमध्ये हा पेपर आलता त्याने पहिलेच 2 मार्क वाढून टाका तुमच्या त्याच्यात, भेटले म्हणजे भेटले. ओके, टाका डायरेक्ट ऑब्जेक्शन लिहा पहिला प्रश्न, बरोबर आहे. याचं 4 पण 4 पेक्षा करस्पॉन्डिंगली हा formula that is the best, हा फॉर्म्युला आहे त्याचा. ओके, एल पण ठीक आहे, एल जर आपण कन्सिडर केलं नाही, स्पॅन कन्सिडर केला नाही तर L x square, okay, W into x square divided by 2. So option 4 असायला पाहिजे होतं. नाही 4 तर कोणतंच नाही, मग तो कोणतंच नाही. चालतंय, 2 मार्क जॉईन करून टाका तुमच्या ह्याच्यात. दूरचा प्रश्न, the type of, आता हे प्रश्न चुकवण्याच्या मागं मला तर कारण समजलं नाही अजून. ओके, मी हेच विचार केलो, TCS ने आन्सर की काढली का दहावीच्या पोट्याला दिलं तर काढासाठी आन्सर की. ओके, काय संबंध आहे? The type of design and grade separation and interchanges, traffic मध्ये जे काही तुम्ही इंटरचेंजेस वगैरे टाकता, ट्रॅफिक सेपरेटर्स वगैरे आपण टाकत असतो, आर not influence. मी पोट्याने सांगितलं पण माझ्याकडून एक गोष्ट चुकली यार, मी TCS ने सांगितलं का नॉट वगैरेवर लक्ष ठेवजा, not influence, कोणामुळे चेंज होत नाही, कोणामुळे फॅक्टर पडत नाही. Okay, terrain and right of way, बिलकुल टोपोग्राफीवरती फरक पडणार इंटरचेंजेसचा. Traffic and composition of traffic flow, traffic फ्लोवर पण डिपेंड करेन कुठला इंटरचेंजेस लावायचा आहे. Okay, design speed of the vehicle, air पोल्युशनवर काय घेणं नाही याचं इंटरचेंजेसचं, not influence. Option D will be the correct answer. करून टाका, 2 मार्क परत ऍड करा याच्यात, बरोबर आहे. 2 मार्क दिसत नाही तर त्याच्यासाठी वाचून राहिलो बे भेंडे आहे. ओके, हा थोडं झूम करते पण ठीक आहे, मी क्वेश्चन वाचतोय ना तुम्हाला. The type of interchanges, type of traffic composition, yes.
चालतंय. ओके, तर टाईप ऑफ इंटरचेंजेस हा प्रश्न होता. Sir not visible. Okay, अरे ते ऍक्च्युअली तुमचे स्क्रीनशॉट आहे. ओके, हे व्हिडिओ झाल्यानंतर मी पूर्ण हे पीपीटी आहे ना टेलिग्रामवरती टाकणार आहे आपल्या, तिथून तुम्हाला सहज दिसून जाणार विथ अँसर, करेक्टेड आन्सर मी टाकणार त्याच्यामध्ये. ओके, don't वरी. हा क्वेश्चन पण टाकेल आणि या ठिकाणी यांचा आन्सर आणि आपलं मी खाली लिहिणार corrected answer, objectionable answer is 2 असं मी टाकणार तिथे. ठीक आहे, तर या ठिकाणी ऑप्शन 4 आन्सर असायला पाहिजे होतं, याने दोन आन्सर केलं. सगळ्यांनी <coughs> ज्याही शिपला पेपर आला असेल पटकन सगळ्यांनी ओके ऑब्जेक्शन करा. विंडो ओपन झाल्यानंतर ऑब्जेक्शन द्यायचा, 2 मार्क वाढले म्हणून समजून जा. ओके, पहा 2 प्रश्न घेतले, 4 मार्क वाढले आपले, बरोबर की नाही? सगळ्यांनी कोणत्याही शिफ्टमध्ये तुमचे पेपर असू द्या, कोणत्याही शिफ्टमध्ये सगळ्यांनी मला काय करा, तुमचे अँसर की जे आले ना त्या अँसर कीचे सगळे पीडीएफ मला शेअर करा माझ्या व्हॉट्सअप नंबरला. ओके, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 7821951880. एक एक शिफ्टचा पेपर चेक करतो बारकाईनं, कार्यक्रमच ओके करून टाकू ना, काय टेन्शन घेता तुम्ही. हा शिफ्टचे टाकू, म्हणून तुम्ही शिफ्टचे पेपर मला पूर्ण पाठवा, मी पूर्ण चेक करतो, बरोबर आहे. आता जे आले मी तेवढे डिस्कस करतो आधी, ठीक आहे. तर हा दुसरा प्रश्न होता याचा. तिसरा प्रश्न पाहू. अरे बापरे, कायलेच म्हणजे मला जाऊ द्या. The crushing strength of good quality of brick, good quality of ब्रिकची crushing strength किती असते? Should be at least minimum किती असते म्हणजे minimum crushing strength of good quality of brick. Good quality of brick म्हणजे कोणती? First class brick. आणि फर्स्ट क्लास म्हणजे मिनिमम क्रशिंग स्ट्रेंथ किती असते? मिनिमम, ओके मिनिमम, अबे अबे पोटे, अबे काय यायचं भेंडो, ओके काय ती असते? 10.5. Minimum crushing strength is 10.5. हे सेकंड क्लास ब्रिकची असते 7, आणि कसं थर्ड क्लास ब्रिक 5.5, आणि कसं ॲव्हरेज कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ असते 3.5. ओके, नाही ते ॲव्हरेज शब्द वापरला ना काय ना काय. Minimum good quality of brick, चांगल्या क्वालिटीची किती असन बे? 10.5 असन. Okay, option B 7 is the okay second class दिलं त्यांनी, काय भेंड आहे, बरोबर आहे. तिसरा प्रश्न चुकला, 2 मार्क फटकन वाढून टाका पटकन. ओके चलो next question, what is the recommended water cement ratio. हा आता ह्या प्रश्न चुकला, काय म्हणते? The recommended water cement ratio for M20 grade of concrete, M20 grade of concrete तुम्हाला दिला at 20 mm maximum size of aggregate for RCC त्याच्यात 20 असते. Okay, 20 mm maximum size of aggregate आहे. Use and expose severe condition. आपले जर एक्सपोज सिव्हिअर कंडिशन आहे, ओके, तर सिव्हिअर कंडिशनसाठी जो मिनिमम ग्रेड ऑफ कॉन्क्रीट तुम्ही घेता तो किती असते? M20, M25, M30. यासाठी M30 हा ग्रेड असते. इथं M20 कसं काय बोलले, M20 grade, बरोबर आहे. मग सिव्हिअर कंडिशन आहे तर त्यासाठी मॅक्सिमम वॉटर सिमेंट रेशो किती असते? 5.55, 50, हा असते 0.45. आपल्याला काय असते? Mild, moderate, severe, very severe, extreme, बरोबर आहे. तिथे काय असते? 0.55, 0.50, 0.45, 45, 40. सगळ्यात खालचा काय असते? 4540. मग एक तर ग्रेड चुकला, ग्रेड बी चुकला. मग आता ग्रेड वरून जरी घेतला, M20 कोणासाठी राहील? माइल्डसाठी राहील. माइल्डसाठी बी 0.55 आहे, याने उत्तर 0.50 दिलाय. हेच चुकलं, पुरा क्वेश्चन मध्येच गबाळ आहे या. आणि सिव्हिअर कंडिशन दिल्यानंतर तर आम्ही एकच करीन ना, एक्सपोजर कंडिशन जर सिव्हिअर आहे तर मॅक्सिमम वॉटर सिमेंट रेशो आम्ही आज घेईन 0.45. 0.45 will be the correct answer. हाही प्रश्न चुकला, लक्षात येत आहे? तर हा देखील प्रश्न चुकलेला आहे. परत 2 मार्क वाढून टाका. 4 क्वेश्चन आतापर्यंत चुकले, 8 मार्क आपण वाढलेले आहे, बरोबर आहे. For MS stands for high compressibility silt असतो की silt with high plasticity? MS stands for high compressibility silt. Okay, silt with high compressibility, that is the full form. Okay, चला दुसरा, a contour map shows a close contour and elevation of 150 meter. फक्त काय सांगितलं? क्लोज कंटूर आहे म्हणते, 150 मीटर त्याचे एलिव्हेशन आहे म्हणजे हाईट आहे, बरोबर आहे. मग तुम्हाला विचारलंय which of the following statement is always true by the contour. Okay, आणि तुम्ही फक्त कंटूर एकच दिला, क्लोज कंटूर मध्ये एकच व्हॅल्यू दिली 150ची, 150ची एकच व्हॅल्यू दिली. तुम्ही सांगितलं का कंटूर कसा वाढतोय, इनसाइड वाढतोय की आउटसाइड वाढतोय, इनसाइड कमी होतोय की आउटसाइड, काहीच डाटा दिला नाही. याच्यावरून कुठलं स्टेटमेंट जस्टिफाईड करता येणार नाही एका व्हॅल्यूवरून. सो ऑप्शन जो तिसरा होता याच्यातला, the elevation cannot be determine, सांगताच येणार नाही. तुम्ही एका व्हॅल्यूवरून एलिव्हेशन जस्टिफाय करता येत नाही. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 150 मीटरपेक्षा जास्त कसं? तुम्ही सांगितलं क्लोज कंटूर आहे, ओके, आणि क्लोज कंटूरमध्ये एकच व्हॅल्यू दिली 150 meter. So that is also a wrong question. Okay, इथेच देखील तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता आणि 2 मार्क लगेच घेऊ शकता. एका विद्यार्थ्याने जरी ऑब्जेक्शन घेतलं तरी सगळ्या विद्यार्थ्यांना मार्क भेटत असतं. असं नाही की ज्यांना ऑब्जेक्शन घेतलं त्यालाच मार्क भेटतं, नाही, सगळ्यांना भेटतात. ओके, ऑब्जेक्शन घ्यायचे आहे. ओके, आता मी जर दिलं असतं ना, मला तसं वाटते पेपर्स द्या आणि हे असे ऑब्जेक्शन मॅच भरावं डायरेक्ट पुऱ्या पेपरचे, बरोबर आहे ना, पुऱ्या पोट्याले मार्क फ्री. ओके, पण जाऊ द्या म्हटलं. पुढचा प्रश्न, Based on the National Building Code, the minimum width of staircase, NBC जो सांगते नॅशनल बिल्डिंग कोड मिनिमम. अरे बाबा, स्टेअरकेसच्या चॅप्टर मध्ये तिसऱ्या क्या चौथ्या, ओके, ते कोणतं वय पुस्तक, ओके, एक याच्यातला आहे काहीतरी रेफरन्स बुक आहे. ओके, ज्यावेळेस मी इंजिनिअरिंग मध्ये होतो त्या लायब्ररीमध्ये बसलो होतो, म्हणजे आताही तो सीन आठवते. तर त्या स्टेअरकेस मधलं चौथं का तिसरं स्टेटमेंट आहे ते फक्त दुग्गलचं होते. ओके, तिसरं का चौथं स्टेटमेंट की minimum width of staircase is 0.9 meter. किती असते? 0.9 मीटर असते. आता याच्या जवळपासचा ऑप्शन कोणता? 0.8चा. याने दिला 1.2, that is wrong. Okay, कधीच सांगत नाही, कधीच सांगत नाही 1 पॉईंट. आणि त्याच्यात बोलते लेस दॅन 50%, 50 पेक्षा कमी लोक आहेत त्याच्यात, ते किती? Okay, 0.9 minimum width of staircase minimum. आणि त्याच्या खालचं स्टेटमेंट काय असते माहिती का? Minimum width of landing should be equals to minimum width of staircase and that is 0.9 meter, that is 0.9 meter. तेवढीच लँडिंग सुद्धा दिसली पाहिजे. हे आन्सर इथे चूक झालेलं आहे. तर जवळपास 0.8 will be the correct answer, पण याच्यात 1.2 म्हटलंय. इथे ऑब्जेक्शन घ्या, 2 मार्क पटकन, 12 मार्क घेतले आपण आतापर्यंत, <coughs> 6 क्वेश्चन उडून टाकले. ओके सर, याचं तुम्ही गोष्ट लक्षात ठेवू जा, पोट्टाई हो डुकराई हो, बरोबर आहे. तुम्ही लेको, तुम्ही लय मेंदाड आहे, तुम्हाला समजलं नाही आलं, अरे बापरे.
ओके, हे प्रश्न पाहता. Okay, as per IS 456 the minimum number of sample. बाबा TCS लक्ष द्या माझ्याकडं. एक सॅम्पल म्हणजे तुम्हाला शिकवा लागणार आता पहिले. एक सॅम्पल म्हणजे 3 क्यूब, एक सॅम्पल म्हणजे 3 क्यूब. याचा अर्थ काय असते, जर मी साईटवर गेलो, मी ना 1 ते 5 मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनवलं आणि जर मला या कॉन्क्रीटवर टेस्टिंग करायची आहे, याचा व्हॉल्यूम किती आहे, 1 ते 5 मीटर क्यूब आहे, आणि मला जर याच्यावर टेस्टिंग करायची आहे तर मला ना सॅम्पल, आपण म्हणतो ना लग्न करायचं आहे तर लग्न करायसाठी 100 साड्या घ्यायचं असेल मला कोणाला द्यायसाठी, ओके, ते काय अहिर करायसाठी 100 साड्या द्यायच्या आहे. ओके, तर मी काय करतो, किंवा गहू घ्यायचे तर आपण काय म्हणतो, त्या गव्हाच्या पोत्यात हात टाकतो, सॅम्पल सॅम्पल दाखवू म्हणते पहिले सॅम्पल. ओके, तर एक सॅम्पल म्हणजे मग आता मी काय म्हणन, एवढ्या याच्यातलं मला टेस्टिंग करायचं ना, मग एवढ्या भागातलं मी सॅम्पल घेईन, तर या सॅम्पलमध्ये मी 3 क्यूब बनवन. एका सॅम्पलमध्ये 3 क्यूब कास्ट केलं जात असते आणि त्याच्यावर कॉम्प्रेशन केले जाते. तर 1 ते 5 मीटर क्यूबमध्ये मी एक सॅम्पल घेत असतो. किती? एक सॅम्पल. 6 ते 15 मीटर क्यूबमध्ये मी 2 सॅम्पल घेत असतो, 2. ओके, 16 ते 30 मीटर क्यूबमध्ये मी 3 सॅम्पल घेत असतो. 31 ते 50 मीटर क्यूबमध्ये मी 4 सॅम्पल घेत असतो आणि प्रत्येक 50 मीटर क्यूब नंतर मी 4 + 1 सॅम्पल घेत असतो. आणि तुम्ही म्हटलं 1 ते 5 आणि 2 सॅम्पल नाही, एक sample. Option 2 will be the correct answer. Okay, आता हे हिच्या आईला एवढं काही याचं काही काही कठीण कार्यक्रम होता का? हा, हे चुकून ठेवलं, मला तर टेन्शन येऊन राहिलं आता. बरोबर आहे, मला चेक करावं लागेल पुरे पेपर. चालते बा, ठीक आहे. ओके, सो इथे पण तुम्ही 2 मार्क घेऊ शकता. 14 मार्कावरती आपण पोहोचलो. पुढचा question, which of the following statement with respect to RCC beam is correct? Okay, RCC beam बद्दलचं याबद्दलचं correct statement कोणतं? यांनी जे उत्तर दिलं आहे, in case of limit state design method the permissible bearing stresses of the full area of concrete should be 0.33 FCK. बिलकुल करेक्ट आहे, बिलकुल करेक्ट आहे उत्तर, काहीच चुकलं नाही याच्यात. Permissible bending stress in compression section that is 0.33 of FCK. मान्य आहे, मान्य आहे. पण एकदा दुसरं स्टेटमेंट वाचा. Failure of a over reinforced beam section is catastrophic in nature. कॅस्ट्रोट्रॉपिकचा अर्थ माहिती का TCS तुम्हाला? मी सांगतो काय अर्थ. अबे कॅस्ट्रोट्रॉपिकचा अर्थ असते सडन फेल्युअर. कॅस्ट्रोट्रॉपिकचा अर्थ काय? सडन, एक्स्ट्रीमली, ज्याचा तुम्ही अंदाज लावू शकले नाही, that is catastrophic. Catastrophic in nature. Under like under and unreinforced beam section. Under, अरे बा, ओव्हर रेनफोर्स सेक्शन म्हणजे काय असते तुम्हाला सांगू का? ओव्हर रेनफोर्स मध्ये ज्याच्यामध्ये स्टीलचं प्रमाण जास्त असते कोणापेक्षा? कॉन्क्रीटपेक्षा. स्टीलचं प्रमाण जास्त आहे कॉन्क्रीटपेक्षा. मग अशा सेक्शनवर ज्यावेळेस लोड येईल तर जो कमी आहे तो सगळ्यात पहिले अफेक्ट होईल रे बा. ओके, आपला एक असते ओव्हर रेनफोर्स सेक्शन, एक असते under reinforce section. Under reinforce section मध्ये स्टीलची क्वांटिटी कमी असते कोणापेक्षा? कॉन्क्रीटपेक्षा, बरोबर आहे. मग आता ज्याची क्वांटिटी कमी त्याच्यावर सगळ्यात जास्त लोड येईल. मग आता ओव्हर रेनफोर्स सेक्शन आहे, कॉन्क्रीटची क्वांटिटी जर कमी आहे तर कॉन्क्रीटवर सगळ्यात पहिले लोड येईल आणि कॉन्क्रीटवर जर लोड जास्त आलं तर कॉन्क्रीट फेल होईल आणि कॉन्क्रीट डायरेक्टली फेल होईल ना.
अबे कॉन्क्रीट कोणता मटेरियल आहे? कॉन्क्रीट ब्रिटल मटेरियल आहे. स्टील हा डक्टाईल आहे. हा फेल होण्याची वॉर्निंग देते, हा फेल होण्याची वॉर्निंग नाही देत. मग याच्यावर सगळ्यात पहिले जर स्टील जास्त आहे या सेक्शनमध्ये आणि कॉन्क्रीट कमी आहे, तर जे कोणता परमिसिबल बेरिंग स्ट्रेसेस याच्यामध्ये येतील, कोणते बी लोड याच्यावर येतील, तर कॉन्क्रीट सगळ्यात पहिले फेल होतील. आणि कॉन्क्रीट जर फेल होतील तर कॉन्क्रीटचा फेल्युअर कोणतं बनते? ब्रिटल फेल्युअर असते. आणि ओव्हर रेनफोर्स सेक्शन जो फेल होते त्याला ब्रिटल फेल्युअर म्हणते. आणि ब्रिटल फेल्युअर हे सडन फेल्युअर आहे आणि यालाच कॅस्ट्रोट्रॉपिक नेचर म्हणते, यालाच कॅस्ट्रोट्रॉपिक नेचर म्हणते. हे स्टेटमेंट करेक्ट आहे म्हटलं, हे स्टेटमेंट करेक्ट आहे. अंडर रेनफोर्स सेक्शन मध्ये सगळ्यात पहिले लोड जे येणार त्याच्यात कोणाची क्वांटिटी कमी आहे? स्टीलची क्वांटिटी कमी आहे. मग स्टील वर जर क्वांटिटी कमी आहे तर स्टीलवर जास्त लोड येईल, पण स्टील कोणता मटेरियल आहे? डक्टाईल मटेरियल आहे. म्हणून ह्या फेल्युअरला डक्टाईल फेल्युअर म्हणते. हा फेल्युअर होण्याच्या आधी वॉर्निंग देईन, तर हे फेल्युअर सडन नसते, तर हे कॅस्ट्रोट्रॉपिक इन नेचर नसते. Under reinforce section option B B correct आहे मग याचा. ओके, क्वेश्चन कॅन्सल होईल आणि सगळ्यांना 2 मार्क भेटून जाईल. ऑप्शन टी याच्यात करेक्ट आन्सर असणार आहे, बरोबर का नाही? ओके, सो इथे सुद्धा तुम्हाला 2 मार्क भेटणार. 16 मार्कावर तुम्ही ऑलरेडी पोहोचले. The standard BOD for drinking water should not exceed. Okay, इथं तर एक ऑप्शन असायला पाहिजे होता, 0 0 mg per litre. Directly सांगितलं ते की ड्रिंकिंग वॉटर मध्ये biochemical oxygen demand is 0 असायला पाहिजे. ड्रिंकिंग वॉटर मध्ये ऑक्सिजनची डिमांड नसायला पाहिजे. आता बीओडी म्हणजे काय? Biochemical oxygen demand, amount of oxygen required for the decomposition of organic matter. पाण्यामध्ये प्रेझेंट असणारा ऑर्गॅनिक मॅटरला मारण्यासाठी किती ऑक्सिजनची गरज आहे? ओके, म्हणजे पाणी तुम्ही प्यान त्याच्यात ऑक्सिजनची गरज आहे ऑर्गॅनिक मॅटरला मारण्यासाठी. याचा ऑक्सिजनची गरज याचा अर्थ काय? त्या पाण्यात ऑर्गॅनिक मॅटर आहे, ज्याच्यात ऑर्गॅनिक मॅटर आहे ते पाणी प्यान. BOD of drinking water should be nil. हे कोणा सांगितलं आहे? हे इंडियन स्टँडर्डनं सांगितलं आहे. बीओडी ड्रिंकिंग वॉटरचा नील असायला पाहिजे, नील. आणि तुम्ही म्हणता should not exceed 2 mg per litre. अरे पा, पहिले ऑप्शन चेक करा. ओके, नाही 0 म्हटलं तर 1 म्हणा, एक पेक्षा जास्त नाही पाहिजे. कमीत कमी क्वांटिटीकडे जाणार ना की जास्तीत जास्त क्वांटिटीकडे जाणार? BOD of drinking water should not exceed 0. पहिली गोष्ट 0च असायला पाहिजे, 0च असायला पाहिजे तो. ओके, 0 पेक्षा जास्त नाही, पण नाही 0 तर 1 कडे मी जाणार. ओके, पहिली गोष्ट ऑप्शन चुकलाय, 0 पाहिजे होता, पण नाही आहे 0 तर 1 कडे मी जाणार. हा सुद्धा क्वेश्चन चुकलेला आहे. इथे सगळ्यांना 2 मार्क भेटून जाणार. 18 मार्कावर तुम्ही बोलले. ओके सर, त्यांनी रिझनिंगमध्ये पण असंच घोळ केलाय 2 क्वेश्चनमध्ये. ठीक आहे, तर रिझनिंगबद्दल मी आपले लिमण सर जे आहे लिमण सरांना सांगतो. आणि पार्ट 2 जो इव्हिनिंगला आपला आहे त्याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल आपण दोन्ही घेऊया. मग आता मी पेपर चेक करतो, तुम्ही सगळेजण फक्त मला व्हॉट्सअपवर तुमचे पेपर पाठवा TCS. Okay, सगळ्यांचे आन्सर की मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर सगळ्यांनी पाठवा. ओके, जेणेकरून आपल्याला मोठा जात फायदा होऊ शकते. चालते, कार्यक्रमच करायचे आता सगळ्याचे एकच सिम्पल. अरे बापरे, हा क्वेश्चन आता मी आज पॉलिटेक्निकच्या सेकंड इयरच्या पोट्याला विचारा ना, तो बी सांगून देईन बाबा. सिम्पली सपोर्टेड बीम, ओके, त्याचा स्पॅन एल आहे, युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लोड आहे. ओके, डायरेक्टली सांगते पोट्टे, shear force is maximum at, shear force कुठे मॅक्सिमम असते बे? सपोर्टवर मॅक्सिमम असते. Shear force is maximum at support and minimum at the center. इथं म्हणते मिनिमम आहे म्हणते सपोर्टवर, अबे मॅक्सिमम असते ना, किती असते? मॅक्सिमम असते सपोर्टवर. सिम्पली सपोर्टेड बीम आहे तर UDL आहे तर. ओके, याचं ऑप्शन 4 will be 3 will be the correct answer पाहिजे होतं, ते दिलं, 2 मार्क इथे भेटले, 20 मार्कावर पोचले. ओके ओके, हा असं वाटून राहिलं नॉन टेकवाल्याने पेपर चेक केलं, बरोबर आहे, मला तसंच वाटून राहिलं. नॉन टेकचे प्रश्न टेक्निकलवाल्याने चेक केलं असं वाटून राहिलं. चालते बा, जाऊ द्या. ओके, सो ऑप्शन मॅक्सिमम याचं उत्तर पाहिजे, 2 मार्क भेटले, 20 मार्कावर आपण ऑलरेडी पोहोचलो. Okay, in clay soil the shear strength is significantly influence by. Clay soil मध्ये शिअर स्ट्रेंथ तुम्ही वाढवू शकता, म्हणजे इन्फ्लुएन्स करू शकता, त्याच्यावर फॅक्टर अफेक्टिंग की क्ले सॉइलची शिअर स्ट्रेंथ कशावरती डिटरमाइन करते, बरोबर आहे. ओके, कोहेजनवरती करते. अरे पण कोहेजन होणार कर, कोहेजन म्हणजे काय? Force of attraction between the molecule of same substance. मग क्ले सॉइल मध्ये तुम्हाला पावे पोट्यो, एक असते ग्रॅव्हल, ओके, आणि एक असते क्ले, ग्रॅव्हल आणि क्ले. ओके, ग्रॅव्हलची particle size, size of the particle जास्त, तर ग्रॅव्हल मध्ये साईज ऑफ the voids जास्त. ओके, पण साईज ऑफ the void जास्त असते ग्रॅव्हल मध्ये, फाईन कोर्स ग्रेन सॉइल मध्ये साईज ऑफ वॉइड जास्त असते, पण व्हॉल्यूम ऑफ वॉइड्स याचा कमी असते. ओके, मग व्हॉल्यूम ऑफ वॉइड्स कमी असल्या कारणाने याची स्ट्रेंथ, शिअर स्ट्रेंथ जास्त असते, कारण की वॉइडचा व्हॉल्यूम कसा आहे? कमी आहे, बरोबर आहे. क्ले मध्ये काय असते? साईज ऑफ the particle कमी, तर साईज ऑफ the voids देखील कमी, पण व्हॉल्यूम ऑफ वॉइड्स जास्त असते, कारण की दोन पार्टिकल, अबे हे तुम्ही हे घेतलं, ओके, याचाही व्हॉल्यूम 1 मीटर क्यूब आहे, याचाही व्हॉल्यूम 1 मीटर क्यूब आहे, हे ग्रॅव्हल आहे, हे क्ले आहे, बरोबर आहे. तर ग्रॅव्हल मध्ये नंबर ऑफ पार्टिकल 1 मीटर क्यूब मध्ये किती मावन? कमी मावन, पण याच्यामध्ये क्ले मध्ये फाईन पार्टिकल आहे, जास्त मावन. मग दोन पार्टिकलच्या मधात जागा कशी राहील? कमी राहील, पण नंबर ऑफ पार्टिकल कसे आहे त्याच्यात? जास्त आहे, तर व्हॉल्यूम ऑफ वॉइड्स बी कसा राहील? जास्त राहील, कारण की दोन पार्टिकलच्या मधात कमी कमी पार्टिकल आहे ना, तर साईज ऑफ वॉइड्स कमी, पण नंबर ऑफ वॉइड्स जास्त, नंबर ऑफ वॉइड्स जास्त म्हणजे व्हॉल्यूम ऑफ वॉइड्स जास्त. ओके, मग आता व्हॉल्यूम ऑफ वॉइड जर जास्त आहे, शिअर स्ट्रेंथ म्हणजे काय? शिअर स्ट्रेंथ म्हणजे दोन पार्टिकलच्या मधातला असणारा बॉन्ड. मग आता दोन्ही पार्टिकल जर तुम्हाला शिअर स्ट्रेंथ जास्त पाहिजे, पण दोन्ही पार्टिकल जवळजवळ न्यायचं आहे, जवळजवळ न्यायचं आहे म्हणजे कोहेजन, पण हे जवळजवळ ज्ञान काय ना, कॉम्पॅक्शन करून. जोपर्यंत क्ले सॉइल मध्ये आपण म्हणतो ना फाईन क्ले, फाईन जे मटेरियल असतात फाईन ग्रेन सॉइलचं shear strength is influence by compaction, त्यासाठी कॉम्पॅक्शन केले जाते, त्यासाठी कन्सोलिडेशन केले जाते, त्याची शिअर स्ट्रेंथ वाढवण्यासाठी. कोहेजन तर पॅरामीटर आहे. ओके, कोहेजन is parameter, त्याने इन्फ्लुएन्स नाही होत. तुम्ही इन्फ्लुएन्स काय वापरला, मग इन्फ्लुएन्स कोणत्या गोष्टीने होणार आहे? कोणत्या गोष्टीने होणार आहे? कॉम्पॅक्शन होणार आहे. Option C will be the correct answer. C या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ओके, सो that is आणखी इथे आपले 2 मार्क वाढणार, 22 मार्कावर तुम्ही ऑलरेडी पोहोचले आतापर्यंत. फक्त जेवढे याच्यात 22 मार्क वाढवले, 22, 22, 11 क्वेश्चन. ओके, लक्षात घ्यायचा.
A contractor is analysis the rate of brick masonry. Brick मॅसनरीचा rate काढायचा आहे कॉन्ट्रॅक्टरले म्हणते. ओके, तर he will consider all the factor. तो प्रत्येक फॅक्टर कन्सिडर करणार, एक्सेप्ट कोणता फॅक्टर कन्सिडर करणार आहे? ब्रिक मॅसनरीचा रेट काढायचा आहे. ब्रिक मॅसनरीचा रेट काढण्यासाठी cost of cement and sand बिलकुल आहे. सिमेंट आणि सँड लागणार नाही, मोटार बनवावं लागणार ना ब्रिक मॅसनरी बनवण्यासाठी. तर सिमेंट किती, सँडचं प्रमाण किती, त्याच्या कॉस्टवर डिपेंड करेल ना, बिलकुल करेल. ओके, त्याच्यानंतर कॉस्ट ऑफ ब्रिक, एका ब्रिकची किंमत किती आहे, त्याच्यावरून ब्रिक मॅसनरी कॉस्ट निघेल. Okay, thickness of the wall बरोबर आहे, 1 हाफ ब्रिक वॉल आहे, 2 ब्रिक वॉल आहे, 1.5 ब्रिक वॉल आहे, ओके, 1 ब्रिक वॉल आहे. जेवढ्या जेवढ्या थिकनेस ऑफ वॉल वाढेल तेवढीच क्वांटिटी ऑफ ब्रिक नाही वाढणार का? वाढेल ना. मग तेवढी कॉस्ट नाही वाढणार का? बिलकुल वाढेल. हे कन्सिडर आहे. एक्सेप्ट कोणाला करत नाही म्हणते, wastage of the factor, wastage factor of brick याला कन्सिडर नाही करणार. ओके, थिकनेसले कन्सिडर केल्या जाणार तेव्हाच कुठं कॉस्ट निघल. ओके, सो हा फॅक्टर. ओके, ऑप्शन 2 या ठिकाणी, option 1 will be the correct answer. पण यांनी 2 दिलाय, तर इथे आपले परत 2 मार्क वाढणार, 24 मार्क आतापर्यंत आपण वाढवले, लक्षात राहील. ओके, चुजन ऑप्शन 1 होतं, पोरांनी 1 केलं होतं, पण यांना 2 दिलं, लक्षात घ्या. ओके, अशा प्रकारे पहिलं होतं आपला पॅरामीटर. आता आपल्याला दुसरा कार्यक्रम करायचा. काल बीएमसीचा आपण केला. ओके, अजूनही बीएमसीचे रजिस्ट्रेशन पोरांनी केले नसतील. ओके, आपल्याला जे निवेदन पत्र द्यायचं आहे त्यासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल तर लगेच रजिस्ट्रेशन करा, डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे. आता आपल्याला करायचं आहे पेंडिंग एक्झाम, कोणत्या? MIDC, PMC, CIDCO. Okay, अखेर यांचा पहिला वाढदिवस येतो आहे, सगळ्या विद्यार्थ्यांनी सेलिब्रेशनसाठी रेडी राहा. पहिला वाढदिवस आपण साजरा करतोय ऑगस्ट महिन्यात, सप्टेंबर महिन्यात MIDC ची जाहिरात आली होती, अजूनही एक्झाम झाली नाही. याच्याबद्दल सहर्ष आपण सेलिब्रेशन करूया मोठ्या प्रमाणात. वाढदिवस येतो आहे. ओके, पहिला वाढदिवस असणार आहे. ओके, शुभेच्छांसाठी आपण रेडी राहू. ओके, आणि शुभेच्छा आमची स्टुडंट युनिटी देणार आता, बरोबर आहे. अखेर एक्झाम कधी, MIDC, PMC आणि सिडकोची एक्झाम कधी? ओके, हा व्हिडिओ घेणार आहे मी दुपारला 3 वाजता आणि एक्झाम झाल्याशिवाय राहणार नाही. 3 PM. Okay, 3 दुपारला 3 वाजता हा व्हिडिओ घेणार आहे. एक्झाम पेंडिंग एक्झामचं जेवढं अपकमिंग एक्झाम इम्पॉर्टंट आहे तेवढाच पेंडिंग एक्झाम देखील इम्पॉर्टंट आहे. ओके, विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून ठेवले आहे, 900-900 रुपये घेतले तुम्ही, फुकट नाही आहेत 900 रुपये कोणाच्या खिशात, बरोबर आहे. बापाची मेहनत आहे पोट्याच्या, मायची मेहनत आहे त्याच्या. ओके, त्यांचे पैसे वाया जाऊ देणार नाही. लवकरात लवकर जेवढं नवीन रिक्रुटमेंट इम्पॉर्टंट आहे तेवढ्याच पेंडिंग रिक्रुटमेंट देखील इम्पॉर्टंट आहे विद्यार्थ्यांच्या हितासाठी, बरोबर आहे. ओके, कोणी सपोर्ट करतील नाही करतील मला माहित आहे, कोणी क्लासवाले बाकी सपोर्ट करत नाही, त्यामुळे सगळ्या गोष्टी कल्पना आहे. फक्त एक जाहिरात येऊ द्या, जाहिरात वाचासाठी मात्र पहिले प्लॅटफॉर्मवर हाजीर, पहिले हाजीर, कारण की बघा बघ पैसा भेटते ना ऍडमिशन. ओके, पण याच्यात कोणी लक्ष देत नाही, पण मी तुमच्या विद्यार्थ्यांसोबत आहे आणि शेवटपर्यंत राहीन. ओके, फक्त तुमचा पाठिंबा असू द्या. ओके, MIDCच वेगळं निवेदनपत्र पाठवू, PMCच वेगळं निवेदनपत्र, सिडको प्रत्येक विभागात वेगवेगळं. ओके, मग तिकडं वरच्या मिनिस्ट्रीकडे जायची बी गरज पडली तर आपण जाऊ. ओके, पण एक्झाम झाल्याशिवाय आपण आता शांत बसणार नाही, एक्झाम नवीन रिक्रुटमेंट आल्याशिवाय देखील आपण आता शांत बसणार नाही. ओके, तर सगळ्यांनी काय करायचं, दुपारी 3 वाजता लाईव्ह राहायचं, आपण इकडे हा कार्यक्रम देखील करू, बरोबर आहे. 1000 रुपीज. ओके, हा चालते. ओके, तर हा व्हिडिओ आपण 3 वाजता घेणार आहे. तसंच लातूरला मी येतोय 4 ऑगस्टला. तर जे विद्यार्थी लातूरला ऑफलाईन सेमिनार ज्यांना माझा करायचा आहे त्यांनी लगेच काय करायचं आहे, how to crack an exam in short time, लातूरला 4 ऑगस्टला मी येतोय. ज्या विद्यार्थ्यांना फक्त 52 सीट या ठिकाणी आहे, म्हणून पहिले 52 विद्यार्थ्यांनाच प्रायोरिटी दिली जाणार. रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे, फ्री ऑफ कॉस्ट सेमिनार आहे. रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला ऑलरेडी दिलेली आहे. पटकन जाऊन रजिस्ट्रेशन ठोका आणि आपण भेटूया आपल्या लातूरच्या सेमिनारला. तसंच free demo classes for MPSC mains 22 जुलैपासून स्टार्ट होते. ऑफलाईन पण आहे पुण्याला आणि ऑनलाईन सुद्धा आहे. ज्या विद्यार्थ्यांना MPSC demo classes करायचे आहे, ओके, त्यांनी रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे आणि रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिली आहे. तसंच 18 जुलैपासून पुणे आणि नागपूरला ऑलरेडी कालपासून ऑफलाईन बॅचेस आणि ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेले आहे. BMC, ATP, TPA, WRD सगळे डायरेक्ट रिक्रुटमेंटचे एक्झाम याच्यामध्ये कव्हर केल्या जाणार. ज्या विद्यार्थ्यांना नवीन बॅच जॉईन करायचे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून बॅच एन्क्वायरी करू शकता. तसंच BMC साठी तुम्हाला काल सांगितलं, निवेदन पत्र आपण जाऊन देणार आहे कमिशनर, असिस्टंट कमिशनर, ओके, तर सिटी इंजिनियर या सगळ्यांना आपण निवेदन पत्र देणार आहे तुमच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने देणार आहे. ऑलरेडी 2,500 ते 3,000 विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती रजिस्ट्रेशन केलं आहे. तुम्ही सुद्धा करा ज्या विद्यार्थ्यांनी अजून केलं नसेल, जेणेकरून आपलं मोठं एक फाईल बनेल आणि मोठ्या प्रमाणात एक स्ट्रॉंग केस आपली बनेल आणि सगळ्यांना त्यावरती लक्ष द्यावंच लागेल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अजून रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांनी पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, विसरू नका. सबस्क्राईब करा the infinity engineering YouTube चॅनलला. Okay, fastest growing YouTube channel आहे आपलं इंजिनिअरिंगचं. सगळ्यांनी पटकन काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. काय अडचण असल्यास या नंबरला कॉन्टॅक्ट करा. भेटूया दुपारी 3ला. Thank you so much, bye bye, take care. आणि पार्ट 2 देखील आपण घेतोय कशाचा, ऑब्जेक्शन क्वेश्चनचा. ओके, चलो, बाय बाय, टेक केअर.